सिंधुदुर्गातील कुणकेश्वर मंदिराचा विकास उज्जैन आणि काशीच्या धर्तीवर करण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनातून निधी उपलब्ध करून टप्प्याटप्प्याने कामे हाती घेतली जातील असंही त्यांनी सांगितलंय. तसेच विविध राजकारणातील मुद्द्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली.
नाही, दरवर्षीप्रमाणे आमच्या श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेण्याचा योग येतो आणि आशीर्वाद घेण्याची संधी आम्हाला मिळते. या भागाचा लोकप्रतिनिधित्व मी गेल्या 10 वर्षापासून करतो. ही माझी तिसरी टर्म आहे आणि दरवर्षी ह्या पूर्ण यात्रेच्या फक्त दर्शनापुरतं नाही, पण एकंदरीत तयारीपासून ह्या यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे सोयीसुविधा पर्यंत बघण्याचे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्ट असो, इकडचे सरपंच महोदय असो, इकडच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असो आणि आमदार म्हणून मी आणि सन्मान्य राणेसाहेब खासदार म्हणून आम्ही सातत्याने एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी कशी होऊ शकते, कारण का ह्या यात्रेला, ह्या आमच्या देवस्थानाला फार वेगळं महत्त्व आहे. कोकणाची काशी म्हणून या आमच्या देवस्थानाची ओळख फक्त राज्यभर नाही, देशभरामध्ये आहे आणि म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यातून येणारा इथे जो महादेवांचे जे भक्त आहेत त्यांना योग्य सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संवाद साधत असतो. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी असो, कलेक्टर मॅडम असो किंवा प्रत्येक डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत, आम्ही ह्याच्या अगोदर 2 ते 3 वेळा या यात्रेच्या नियोजनासाठी भेटलो. प्रत्येकाने आपल्या ह्या यात्रेला यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून काय योगदान देऊ शकतो, या यात्रा अतिशय सोपी कशी करू शकतो या दृष्टिकोनातून प्रत्येकजण योगदान देत आलेला आहे, मेहनत करता आहेत. आज प्रत्येकजण आपल्या आपल्या कामालाही लागलेला आहे. ह्या वर्षी ही यात्रा प्लास्टिक मुक्त करावी यासाठी आमच्या जिल्हा परिषदचे सगळे अधिकारी आमच्या जिल्हा परिषद सीओच्या माध्यमातून कामाला लागलेले आहेत आणि म्हणून ही यात्रा जी आमची श्रीदेव कुणकेश्वरची आहे, ज्याचे धार्मिक आणि एकंदरीत पूर्ण इतिहासाला याचे फार वेगळं महत्त्व असल्यामुळे ह्या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज होतो आणि जे काय वातावरण एकंदरीत दिसत आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमचा जे काय प्रयत्न आहे ते यशस्वी होत असताना दिसत आहे.
साहेब, मगाशी भाषणामध्ये एक उल्लेख आला की उज्जैनच्या धर्तीवरती आपण कुणकेश्वराचा विकास करणार.
आता केंद्र सरकारची प्रसाद नावाची स्कीम आहे, योजना आहे, त्याच्या अंतर्गत धार्मिक स्थळांचा विकास यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकार निधी देते आणि राज्य सरकार पण आता त्यांनी धार्मिक स्थळांच्या विकासासाठी विविध पद्धतीने योजना काढलेल्या आहेत. या सगळ्या योजनांचा फायदा घेऊन आमच्या ह्या श्रीदेव कुणकेश्वराचा विकास आणि अजून एकंदरीत इथे सुविधा वाढवा. जसं आता आपण काशी विश्वनाथला जाता किंवा महाकाळेश्वरला जाता, तिथे जे काय एकंदरीत तुम्ही विकास जो झालेला आहे तो तुम्हाला अनुभवायला भेटतो, तोच आमच्या ह्या कोकणातल्या काशीचा विकास आम्ही कसा करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संपर्कात आहोत. पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असेल येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये निधी उपलब्ध करून तो विकास इथे पण लोकांना अनुभवायला भेटेल या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे.
साहेब, आपण एक ट्विट केलं आहे, काय सांगाल त्या ट्विटबद्दल?
बघा, एक लक्षात घ्या, काल काँग्रेसच्या निर्लज्ज अशा प्रदेश अध्यक्षांनी, जे नेहमीच काँग्रेस पक्ष जसं मी म्हणतो हा एक हिंदूद्वेषी पक्ष आहे, हिंदू समाजाच्या विरोधात आणि तुष्टीकरणाच्या राजकारणामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेला पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाची ओळख आहे. आणि त्यांच्या प्रदेश अध्यक्षांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना एका हिंदूद्वेषी टिप्याशी केलेला आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना म्हणजे हिंदू समाजाच्या संरक्षण करण्यासाठी स्वराज्याची स्थापना ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली होती आणि त्यांची तुलना ज्या टिप्याशी हे लोक करतायत त्या टिप्याचा इतिहास या सकपाळनी वाचला आहे का? स्वतः टिप्या, ज्याला तुम्ही टिपू सुलतान, आम्ही त्याला टिप्या म्हणतो, त्यांनी मी 8000 मंदिरं तोडली हे स्वतः उद्गार टिप्यानी काढलेले आहेत स्वतःच्या तोंडाने. 8000 मंदिरं तोडलेली आहेत. आता इतिहासामध्ये एक तरी मंदिर किंवा एक तरी धर्मस्थळाला चुकीच्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं का? उलट तोडलेली मंदिरं उभं करण्याचं काम स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनीच केलेलं आहे. जे इस्लामीकरण मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होतं त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या आमच्या छत्रपती शिवरायांना ह्या टिप्याशी तुलना करण्याची हिंमत हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष करत असेल तर आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही कधीही सहन करणार नाही, कदापि होऊन देणार नाही. आणि म्हणून त्यांना हे कडक इशाराच आहे की परत अशी कधी हिंमत केली तर शिवाजी महाराजांचे मावळे त्यांना महाराष्ट्रात फिरणं त्यांचं अवघड करून टाकतील, मुश्किल करून टाकतील. आणि म्हणून परत अशा पद्धतीची हिंमत या मुघलांच्या आणि टिप्यांच्या जे काही त्यांच्या जे पिल्लावळ आहे ना काँग्रेसच्या नावाने, त्यांनी करू नये एवढं धमकीवजा इशारा मी त्यांना देतोय.
तर गुन्हा देखील दाखल झाला त्यांच्यावरती.
दाखल झालाच पाहिजे.
कारण का टिप्यांनी आमच्या हिंदू समाजाच्या विरोधात सर्वात जास्त धर्मांतर हिंदूंचं ह्याच टिप्यांनी केलेले आहेत. त्याची तुलना तुम्ही शिवाजी महाराजांबरोबर करता? अरे शिवाजी महाराजांचा काय इतिहास होता? शिवाजी महाराजांनी हिंदू समाजासाठी काय केलेलं होतं? छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं होतं? आणि तुम्ही कोणाबरोबर त्याची तुलना करताय? आता ते जे काही मालेगावमध्ये ते जे काय दालनामध्ये टिप्याचे जे काय त्यांनी होर्डिंग लावली होती, फोटो लावला होता निवडणुकीच्या अगोदर, हेच इस्लाम पार्टी आणि MIM वाले जय भीम आणि जय मीम बोलतात आणि निवडून आल्यानंतर उपमहापौर बसल्यानंतर तिथे टिप्याबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तरी लावण्याची हिंमत करतायत का? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्यांच्या जे काही जिहाद करण्याचा जो काही इथे प्रयत्न आहे, इथे हिरवकरण करण्याचा जो प्रयत्न आहे, इस्लामीकरण करण्याचा जो प्रयत्न आहे, तो योग्य वेळ ओळखून या हिरव्या सापांना इथे ठेचण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढं मी विश्वासाने सांगतो.
महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देताना मुंबई महानगरपालिकेचे उपमहापौर संजय घाडी यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी करणं अयोग्य असल्याचं त्यांनी म्हटलंय. पाहूयात उपमहापौर संजय घाडी यांची प्रतिक्रिया.
सर्व मुंबईकरांना महाशिवरात्रीच्या निमित्तानं मी भरभरून शुभेच्छा देतो. भगवान भोलेनाथ सर्वांवरती प्रसन्न होऊ देत, सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण करू दे असं या मुंबई महानगरपालिकेचा उपमहापौर या नात्याने मी सर्वांना शुभेच्छा देतोय.
तर हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतानची तुलना महाराजांशी केली आहे, त्याच्याबद्दल आपली काय?
हर्षवर्धन सपकाळांचं डोकं फिरलंय का हा प्रश्न मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारायचा आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आज त्यांना आम्ही सगळेच जण आपण दैवता समान मानतो आणि त्यांच्याबरोबर ती टिपू सुलतानची तुलना करणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांनी या हिंदुस्थानावरती आक्रमण केलं त्याचा फोटो मालेगाव महानगरपालिकेतील नसरीन शेख ह्या उपमहापौराने आपल्या कॅबिनमध्ये लावल्याने त्याच्यावरून हा वादंग झाला आणि त्याला काँग्रेसचे या महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जर पाठिंबा देत असतील तर महाराष्ट्रातील जनता हे कदापि सहन करणार नाही.
सर, असंही एक घटना घडली होती की अस्लम शेख होते, ते मैदानाचे नाव टिपू सुलतान ठेवला होता. असा प्रकार वारंवार करत होते, करतात.
ह्या नेत्यांना माझी एक विनंती राहील की अशा प्रकारचं समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारख्या काही गोष्टी आपण करू नका. महाराष्ट्र हा सर्व धर्मीयांना, सर्व पंथीयांना एकत्र घेऊन जाणारे या ठिकाणचा महाराष्ट्र आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी देखील कडवट जो मुस्लिम आहे, जो या महाराष्ट्रावरती, मुंबईवर, हिंदुस्थानावरती प्रेम करतो त्याचाही आदर केलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचे तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टी आपण करू नयेत अशी आपल्याला विनंती आहे.
UBT त्यांच्यासोबत आहे महाविकास आघाडीमध्ये, आपण कसं पाहतात?
आता हा प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे, त्यांनी काय बोलावं आणि काय बोलू नये. कारण शक्यतो आता UBTने देखील परभणीमध्ये आपला महापौर मुस्लिम समाजाचा केलेला आहे, त्याच्याबद्दल काही हरकत नाही. परंतु तुम्ही एका बाजूला मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी महापौर व्हायला पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरता आणि आपण दुसऱ्या बाजूला असं भूमिका घेतो, हे महाराष्ट्रातील मतदारांना न पटणारं आहे.
तर मुंबईमध्ये मराठी शाळेचे जे अवस्था आहे त्याच्याबद्दल आपण काय काय करणार?
मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून ह्या मुंबई शहरामध्ये मराठी शाळा आहेत, म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या सर्वच भाषिक शाळा यांची सर्व इमारती प्रथम सुधारल्या पाहिजेत. त्याच्यासाठी शिक्षण विभाग मुंबई महानगरपालिकेचा आणि आयुक्तांना आम्ही दोघंही महापौर उपमहापौर आम्ही दोघंही विनंती करणार आहोत आणि सांगणार आहोत की ह्या मुंबई शहरामध्ये जर मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागामध्ये शाळांमध्ये पटसंख्या जर विद्यार्थ्यांची वाढायला पाहिजे असेल तर आपल्याला ज्या खाजगी शाळा आहेत त्यांच्या तुलनेत आपल्याला किंबहुना त्यांच्यापेक्षा चांगल्या दर्जाचं शिक्षण आणि शिक्षण व्यवस्था आपल्याला निर्माण करून द्यावी लागेल, तरच या मुंबई शहरातील या शाळा टिकतील आणि वाढतील.
Thank you.
वर्ध्यात टिपू सुलतान संदर्भातील वक्तव्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात भाजप युवा मोर्चाच्या वतीने शिवाजी चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान सपकाळ यांनी देशाची जाहीर माफी मागावी अशी मागणी करण्यात आली. संबंधित वक्तव्यावरून तीव्र नाराजी व्यक्त करत भाजयुमोकडून इशाराही देण्यात आलाय.
प्रदेशाध्यक्ष त्या ठिकाणी काँग्रेस पार्टीचे हर्षवर्धनजी सपकाळ यांनी एक मोठं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. टिपू सुलतान यांची तुलना आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांशी केलं. हे अत्यंत घृणास्पद असं वक्तव्य त्या ठिकाणी करत असताना यांना लाज वाटली नाही. आपण ज्या महाराष्ट्राचं खातो, ज्या महाराष्ट्राशी आपण राहतो, त्या महाराष्ट्राशी जर आपण अशा पद्धतीने बेईमानी करत असेल, आपण छत्रपती शिवरायांचा त्या ठिकाणी अपमान जर वारंवार त्या ठिकाणी करत असेल, तर ही अत्यंत निंदनीय अशी बाब आहे. यांनी जाहीररित्या त्या ठिकाणी महाराष्ट्राची नाही तर देशाची माफी मागावी. आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जर मान यांना करता येत नसेल तर यांनी महाराष्ट्र सोडावा आणि पाकिस्तान गाठावे आणि पाकिस्तानात त्या ठिकाणी टिपू सुलतान यांची वाहवा करावी, त्यांना वंदन करावे. आणि जर अशा पद्धतीने जर माफी मागण्यात येणार नसेल तर आम्ही भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने एक आंदोलन करून यांना कुठेही रस्त्यावर फिरू देणार नाही व यांना कुठेही आम्ही रस्त्यावर यांना उतरू देणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांच्या तुलनेवरून सुरू असलेल्या वादावर गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी प्रतिक्रिया दिली. अशी तुलना अयोग्य असल्याचं नमूद करत इतिहास बदलण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
कोणीही धचा मा करत नाही. इतिहास बदलविण्याचं काही लोक काम त्या ठिकाणी करतायत आणि जेव्हा या देशातल्या जनतेचा विश्वास पूर्णपणे देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्यावर असल्यामुळेच आज सतत तिसऱ्यांदा या देशातल्या जनतेने देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे.
कुठे दगडफेक?
वादंग होण्याचं कुठलंही कारण नाही आहे, कारण महाराष्ट्रातली आणि देशातली जनता जाणते की टिपू सुलतान यांनी कशा पद्धतीचं जुलमी राजकारण हे इतिहासामध्ये केलेलं आहे, कशा पद्धतीचं त्यांनी हिंदू राष्ट्र उद्ध्वस्त करण्याचं काम इतिहासात त्यावेळेस केलेलं आहे. आणि अशा टिपू सुलतानची बरोबरी किंवा त्यांची तुलना ही महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तव्यासोबत, त्यांच्या कार्यासोबत करणे हे अतिशय चुकीचं आहे. आपण हीच बाजू दुसऱ्या पद्धतीनं बघू शकतो की आजपर्यंत जी कारवाई होत नव्हती किंवा ज्या गोष्टी माहीत पडत नव्हत्या त्या ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून गृहमंत्री झाले तेव्हापासून मोठ्या प्रमाणावर कारवाई व्हायला लागल्या व ह्या पद्धतीचे प्रकरण त्या ठिकाणी समोर यायला लागले. धन्यवाद.
राजकीय आढावामध्ये आपण येथेच थांबतोय. अशाच बातमीपत्रासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.